नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं फ्री एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. आज आपण भाग 2 बघणार आहोत. मागच्या भागामध्ये आपण सूर्यमाला आणि सूर्यमालेतील ग्रहांचा अभ्यास केला होता. सूर्यमालेतील 8 ग्रहांपैकी एक ग्रह म्हणजे आपली पृथ्वी. तर आज आपण पृथ्वीबद्दल माहिती घेणार आहोत. पृथ्वीवर 71% पाणी आहे आणि 29% जमीन आहे. तर या 71% पाणी आणि 29% जमीनचं विभाजन कशा प्रकारे करण्यात आलेलं आहे ते आपण बघणार आहोत. सध्या पृथ्वीवर 7 खंड आणि 5 महासागर उपस्थित आहे. तर ते आपण आकृतीच्या स्वरूपात पाहू. आकृती आपण फक्त समजण्याकरिता काढत आहोत. तर इथे आहे उत्तर अमेरिका, त्याच खाली दक्षिण अमेरिका, इथे युरोप, त्यानंतर युरोपच्या बाजूला आशिया, युरोपच्या खालीच इथे आफ्रिका, सोबत इथे ऑस्ट्रेलिया आणि हा आहे अंटार्क्टिका खंड. मी इथे यांची नावे लिहितो. उत्तर अमेरिका, त्यानंतर त्याच्याच खाली दक्षिण अमेरिका, हा आहे युरोप, युरोपच्या खालीच आफ्रिका, इथे आहे आशिया, हा आहे ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया, हा आहे अंटार्क्टिका. आणि एक जो की 8वा खंड आहे ज्याचा नुकताच शोध लागलेला आहे तो म्हणजे इथे असलेला छोटासा झीलँडिया.
झीलँडिया, झीलँडिया. तर या खंडाचं वैशिष्ट्य आपण थोड्या वेळात बघणारच आहोत. तर हे आहे 8 खंड आणि आता आपण 5 महासागर. इथे आहे पॅसिफिक महासागर. सोबतच हा झाला पश्चिम पॅसिफिक महासागर आणि या बाजूला इथे पूर्व पॅसिफिक महासागर. उत्तर अमेरिका व युरोप यांच्यावर आर्टिक महासागर. उत्तर अमेरिका दक्षिण अमेरिकेच्या उजव्या बाजूला अटलांटिक महासागर, अटलांटिक महासागर. त्यानंतर आफ्रिकेच्या पूर्व बाजूला आणि आशियाच्या खाली इथे आहे हिंदी महासागर. हिंदी महासागराचाच भाग जो की हिंदी महासागराच्या दक्षिणेला आहे, यालाच दक्षिण महासागर. हे झाले 5 महासागर आणि 8 खंड. यामध्ये सर्वात मोठा खंड आणि सर्वात लहान खंड यावर प्रश्न विचारला जातो. तर सर्वात मोठा खंड आशिया, 2 नंबरचा, इथे मी नंबर लिहितो, 1 नंबरचा आशिया क्षेत्रफळानुसार आहे, 2 नंबरचा आहे आफ्रिका, 3 नंबरचा उत्तर अमेरिका, 4 नंबरचा दक्षिण अमेरिका, 5 नंबरचा आहे अंटार्क्टिका, 6 नंबरचा आहे युरोप, 7 नंबरचा ऑस्ट्रेलिया आणि सर्वात शेवटी जो की आता नवीन शोधण्यात आलेला खंड आहे तो 8व्या नंबरचा झिलांडिया. त्यानंतर महासागराचा क्रम पाहू. महासागरामध्ये सर्वात मोठा महासागर म्हणून पॅसिफिक महासागर, दुसऱ्या नंबरचा महासागर आहे अटलांटिक महासागर. इथे मी क्रमांक देतो, 1 नंबरचा महासागर, 2 नंबरचा महासागर, 3 नंबर येतो हिंदी महासागरांचा, चौथा क्रमांक येतो दक्षिण महासागर आणि पाचवा क्रमांक येतो आर्क्टिक महासागरचा. तर यावर क्रमानुसार प्रश्न विचारला जातो की कोणता खंड मोठा आहे आणि कोणता महासागर मोठा आहे, यावर प्रश्न विचारला जातो. तर यामध्येच अजून काही थोडक्यात आपण वैशिष्ट्ये पाहू. उत्तर अमेरिकामध्ये इथे एक पर्वतरांग आहे, त्याचे नाव आहे रॉकी पर्वतरांग, रॉकी पर्वतरांग. त्यानंतर एक इथे नदी पण आहे जी की उत्तर अमेरिकेची मोठी नदी म्हणून ओळखली जाते, तिला मिसिसिपी नदी. त्यानंतर दक्षिण अमेरिकेमध्ये इथे ॲमेझॉन नावाची नदी आहे. कोणती आहे? ॲमेझॉन नावाची नदी आहे जी की पृथ्वीवरील सर्वात मोठी नदी म्हणून ओळखली जाते. लांब नाही, मोठी नदी म्हणून ओळखली जाते. त्यानंतर इथे अँडीज पर्वतरांग आहे, पर्वतरांग. त्यानंतर युरोपमध्ये आल्प्स पर्वतरांग आहे. कोणती? आल्प्स पर्वतरांग आहे. त्यानंतर आफ्रिकामध्ये सहारा वाळवंट, सहारा वाळवंट जो की जगातील सर्वात मोठा वाळवंट आहे. त्यानंतर इथेच जगातली सर्वात लांब नदी जी की नाईल नदी, नाईल नदी आहे. आशिया खंडाचं वैशिष्ट्य म्हणजे आशिया खंड क्षेत्रफळाने सर्वात मोठा खंड आहे. त्याचसोबत आशिया खंड हा लोकसंख्येने सुद्धा जगातील सर्वात मोठा खंड आहे. आशिया खंडामध्ये सर्वात मोठी नदी यांगसे आणि हिमालय हा जगातील सर्वात उंच पर्वत आहे. यावरील एक शिखर जे की माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच शिखर आहे, ज्याची उंची 8848 मीटर आहे. त्यानंतर येतो ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियामध्ये एक barrier reef, great barrier रीफ आहे, जे की शेवाळाने बनलेली आहे. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. इथे आहे अंटार्क्टिका. अंटार्क्टिका हा जो खंड आहे तो पूर्णपणे बर्फाच्छादित असल्यामुळे तिथे लोकसंख्या म्हणजे लोक वास्तव्य करत नाही. आणि सर्वात शेवटचा आहे झिलांडिया, ज्याचा नुकताच शोध लागलेला आहे. त्याचा जवळपास 94 ते 95% भाग पाण्याखाली दडलेला आहे. त्याची काही बेटे वर आलेली आहे आणि ते पाण्यापासून 2 किलोमीटरच्या अंतरावर खोल आहे. तर हे झालं आपलं आजचा भाग 2 मधले महासागरे आणि खंडे. धन्यवाद.